पोहोचलेले आहेत. या ठिकाणच्या स्टेजवरच्या
मनोज दादा तुम आगे,
मंडळीने आता खाली जायचंय. आपण सगळे मंडळी
मनोज दादा आगे बढ़ो.
हात वर करून मनोज दादांचं स्वागत करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की,
या ठिकाणी आपण सगळे स्वागत करावं.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
जिजाऊ,
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
जय जिजाऊ.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आपण सर्व रॅलीमध्ये आलेल्या बांधवांनी या डाव्या बाजूने इकडे जावे, मागे भरपूर जागा आहे.
मनोज दादाचं आगमन स्टेजवर होत आहे. कृपया सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसून घ्यावं. मनोज दादाचं स्टेजवर आगमन होत आहे. कृपया आपापल्या जागेवर सगळ्यांनी बसून घ्यावं. मनोज दादा स्टेजवर आगमन करत आहेत. मनोज दादा आप आगे बढ़ो, मनोज दादा आप आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.
सर्व मराठा बांधवांनी मागच्या बाजूला जागा आहे. रॅलीतल्या सर्व बांधवांनी डाव्या बाजूने मागे जावं.
मनोज दादा जरांगे पाटलाचं आगमन झालेलं आहे. तर मी सर्व समाज बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की सिंदखेड राजा देऊळगावच्या या रोडला रिकामी जागा आहे, त्या रिकाम्या जागेत बसावं.
या ठिकाणी मराठा आरक्षण संघर्ष योद्धे या ठिकाणी पोहोचले आहेत. कोणी त्यांना शांततेने येऊ देण्याची कृपा करावी, कोणी गर्दी करू नये. या ठिकाणी अशोकराव पडूळ असतील त्यांनी वर यायचं व्यासपीठावर.
सर्व बांधवांना
छत्रपती शिवाजी महाराज की.
नाही, हे गेले पाहिजे इकडं.
या ठिकाणी अशोक पडूळ यांची मुलगी श्रावणी आलेली औक्षण करायला, श्रावणी पडूळ यांनाही विनंती, त्यांनी वर औक्षण करण्यासाठी.
आगमन झालेलं आहे. जालना जिल्ह्यातून प्रचंड संख्येने उपस्थित सर्व समाज बांधवांचे या ठिकाणी आयोजकांच्या वतीने आभार.